राजस्थानच्या कोटा येथील नंदिनी गुप्ताने 2023 साली फेमिना मिस इंडिया वर्ल्डचा किताब जिंकून भारताचं नाव मोठं केलं होतं. आता याच नंदिनीने मिस वर्ल्ड 2025 स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करत टॉप 20मध्ये स्थान मिळवलं आहे. विशेष म्हणजे नंदिनीला मिस इंडिया होण्याची इच्छा वयाच्या 10व्या वर्षापासूनच होती. 19व्या वर्षी तिने मिस इंडिया 2023चा किताब जिंकून आपलं स्वप्न पूर्ण केलं. मिस वर्ल्ड 2025च्या स्पर्धेत नंदिनीने महाराष्ट्राच्या पंढरपूर वारीचं प्रतिनिधित्व केलं. विठ्ठलाच्या सन्मानार्थ केल्या जाणाऱ्या या 700 वर्षांहून अधिक जुन्या आध्यात्मिक परंपरेची ओळख तिने जगाला करून दिली. तिच्या या कामगिरीने केवळ सौंदर्यच नव्हे, तर भारतीय संस्कृतीचा वारसाही जागतिक स्तरावर पोहोचला. नंदिनीचे हे यश भारतीय सौंदर्य स्पर्धांचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करते.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.